मी बसलेली आहे ऑटोमध्ये. आपण ऑटोने चाललेलो आहोत चिंचवड रेल्वे स्टेशन येथे. आपण चिंचवड रेल्वे स्टेशनला पोचलेलो आहोत. तिकीट काढलेलं आहे. Hello and welcome to my new travel vlog. आज आपण जात आहोत काजवा महोत्सव पाहायला राजमाची लोणावळा इथे. ट्रेनची वाट पाहत आहे. लोणावळ्याला जाणारी ट्रेन आलेली आहे. फायनली मी ट्रेनमध्ये बसलेली आहे. पाहू शकता लेडीजची भरपूर गर्दी आहे. लोणावळा रेल्वे स्टेशन आलेलं आहे. उतरूयात आपण.
Hi, this is our YouTube channel, Pallavi. Okay, Hi. She can make good foods, good uh, everything. She's so talented.
Where we are going?
I I don't know. Whatever.
Rajmachi Lonavala.
Yeah, yeah.
Yes.
Please introduce, introduce something.
Hi.
Raj, Raj,
Welcome to Pallavi Jagtap Vlog. We are going to Rajmachi Lonavala. My friend Percy. Hi.
Please do subscribe our channel. Our channel name is what?
Pallavi Jagtap.
Ah, Pallavi Jag what?
Jagtap. Jagtap.
Jagtap. Please subscribe our channel. Please, please. Hi, again we reach um Lonavala, Lonavala railway station, and we have a photo shoot there.
We are waiting for camera.
Yeah, like that.
Yes. Uh, here are our friends.
This is inside. She's, she's a good person.
Uh, your name? Okay.
This is Guava.
Your?
This is Guava. Pooja Guava.
Okay.
You?
Raj.
Yeah, Raj also. Raj. Bacho. Raj.
Your name?
Yeah, Raj. Raj also. Raj.
Uh, he is our little friend.
Yes. So very open-minded person.
Nice.
ये वाला भी हो गया.
Your name? Aarti.
This is post, designer post.
Rajasthan.
Now, Sakshi. You? Hi.
आता आपण चाललेलो आहोत लोणावळ्यावरून राजमाचीला. सुमो थोडी उशिरा येत असल्यामुळे आम्ही सर्वांनी टेम्पोनी जाण्याचा निर्णय घेतला, पण टेम्पोतून जाण्याचाही वेगळाच अनुभव आहे, खूप मजा येत आहे. लोणावळा ते राजमाची साधारण एक तासाचं अंतर आहे. आता आपण राजमाचीला पोचलेलो आहोत. संध्याकाळची वेळ आहे. तुम्हाला बरेचसे टुरिस्ट दिसत असतील. काही लोक त्यांच्या पर्सनल व्हेकल घेऊन आलेत, तर काही टी टी करून आलेत. शक्यतो इथे येणार असाल तर तर संध्याकाळीच यावे वन डे स्टेसाठी, कारण ही जागा खास काजवे पाहण्यासाठी प्रसिद्ध आहे व आपल्याला काजवे हे रात्रीच्या वेळेसच दिसतात. त्यामुळे संध्याकाळी जर आला, थोडासा विश्रांती घेऊन तुम्ही काजवे बघून दुसऱ्या दिवशी रिटर्न जाऊ शकता.
We reach our spot now finally.
Yes.
Hello, Miss Guava.
हे आहे आपलं रूम, जिथे आज आपण रात्री राहणार आहोत. जर पाऊस नाही आला तर आपण टेंटमध्ये राहणार, नाही तर आपल्याला त्याच रूममध्ये राहावं लागेल.
Hi, now this is uh, we have reached our destination. This is my bestie, Pallavi, and I myself, Mercy.
And and we are going for tea and snacks.
We are going for what to say, breakfast, evening snacks. Okay, so we'll meet you there, right there.
Yes. Yeah.
Okay, please subscribe our channel.
Bye.
इथे आपण फ्रेश होण्यासाठी चाललेलो आहोत. गावाकडचं हे वातावरण, संध्याकाळची वेळ आहे साधारण. इथे पाहू शकता आपल्याला कोंबडीताई व त्यांची क्यूट पिल्लं दिसत आहेत. इथे आपण आलो आहोत फ्रेश होण्यासाठी. पाहू शकता संध्याकाळचं गावाकडचं वातावरण वातावरण खूपच सुंदर आहे. फ्रेश होऊन पुन्हा आपण आपल्या रूमवर आलेलो आहोत. इथे भेळीची तयारी चालू आहे. हा आहे आमचा room.
This is our room. ये हमारा रूम है. Where is our room? Yeah, इधर ही I think.
आज संध्याकाळच्या स्नॅकमध्ये सुकी भेळ आणि चहाचा बेत आहे. सर्व लेडीज आरामात बसलेल्या आहेत.
है ना?
ही आपली भेळ रेडी आहे. खूपच छान बनवलेली आहे भेळ. तुम्ही या भेळ खायला आमच्यासोबत.
Let me try.
भेळ खाऊन झाल्यावर गरम चहा आलेला आहे.
Hmm.
चहाचा रिव्ह्यू ऐकूयात.
It's excellent.
संध्याकाळचा स्नॅक भेळ आणि चहा झालेला आहे. इथं आम्ही सर्व लेडीज निवांत बसलेलो आहोत आणि सेवन्टीजची जुनी गाणी लावलेली आहेत आणि ती आम्ही एन्जॉय करत आहोत. आता तयारी होत आहे संध्याकाळची बार्बिक्यूची. रात्रीची वेळ आणि निसर्गाच्या सानिध्यात चूल पेटवण्याची वेगळीच मजा. चूल पेटून झालेली आहे, छान पेटलेली आहे. यावरती आता स्टार्टरमध्ये आपल्याला चिकन आणि व्हेज लोकांसाठी पनीर असा बेत आहे. चिकन मस्त फ्राय होत आहे चुलीवरच्या निखाऱ्यावर. इकडे स्टार्टरसोबत कांदा, टोमॅटो, लिंबू कापण्यात येत आहे. आम्ही सर्वजण हे सगळं आतुरतेने पाहत आहोत की चूल कशी पेटलेली आहे आणि चिकन कसं भाजण्यात येत आहे. खूपच मजा वाटते हे सर्व काही बघून. हा असा गावाकडचा जंगलातील रात्रीचा अनुभव मी फर्स्ट टाईमच घेत आहे. मागच्या ट्रिपमधील चार मैत्रिणी व सर्व नवीन लेडीज मला आत्ता भेटलेल्या आहेत. दर ट्रिपला कोणी ना कोणी नवीन मैत्रिणी भेटतात व पुन्हा ओळख होती. आता इथे व्हेज स्टार्टर पनीर बनत आहे. इथे आपले दोन्ही स्टार्टर्स रेडी आहेत. चिकनवाले चिकन स्टार्टर घेऊन खाण्यासाठी उत्सुक आहेत आणि आमचं पनीर स्टार्टरही रेडी आहे. खायला आपण सुरुवात करूयात. भेटूया आपण व्हिडिओच्या पार्ट टूमध्ये. अजून आपल्याला काजवे बघायचे आहेत, रात्री काय काय झालं. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे पुढे, त्यामुळे आपण भेटूया पुन्हा व्हिडिओच्या पार्ट टूमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.